नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरीचे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया अनेक नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. घरणिकीचा राजा आणि रायफल 8181 सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहेत. बकासूर व लखन सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती पाहताना दिसणार आहेत. पाकऱ्या आणि पक्षा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 8वरती पाहताना दिसणार आहेत. तांबवेकरांचा सर्जा आणि कळंबीचा शंभू सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहेत. निसर्ग गार्डन कात्रजकर यांचा वजीर व नाशिकचा LP semi क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहे. पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि MM नानांचा राजा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथूर व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर व भारत केसरी लक्ष्मणराव सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. टिटवी आणि पनवेलचा सुंदर सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरती पळणार आहेत. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि झरेचा पाखऱ्या सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहेत. सातारा एक्सप्रेस बलमा व ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आणि विंगचा सुंदर सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8वरती पळताना दिसणार आहेत. माणिकराव आणि वडकीचा हरण्या सेमी क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहेत. मेहबूब 8001 आणि बादल सेमी क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहेत. गौतमभैया काकडे यांचा मॅगी सेमी क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.